नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार 333वा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ IMP आहे, प्रश्न IMP असणार आहेत, माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे, IMP प्रश्न आहे. तर नुकतंच ICC Women's Cricket World Cup, ICC Women's Cricket World Cup 2025चे official song हे कोणते लॉन्च करण्यात आले? IMP प्रश्न आहे, त्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ, Bring It Home. Bring It Home हे जे काही सॉन्ग आहे बघा, तर ते ICC Women's Cricket World Cup 2025चे official song म्हणून नुकतंच लॉन्च करण्यात आलेले आहे. आता ही जी काही ICC Women's Cricket World Cup 2025 आवृत्ती आहे बघा यावर्षीची, तर ती आपल्या भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. कोणत्या दोन देशात? तर भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आली असून हे जे काही ब्रिंग it home जे सॉन्ग आहे बघा, तर ते गायले कोणी असा प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचं आहे श्रेया घोषाल. श्रेया घोषाल हिने ते सॉन्ग गायलेले आहे. इथे एक लक्षात ठेवा, जितो बाजी खेलके, जितो बाजी खेलके हे जे काही सॉन्ग होते बघा, तर ते चॅम्पियन्स ट्रॉफी जी काही आयोजित करण्यात आली होती बघा पाकिस्तानमध्ये, तर त्यावेळी हे सॉन्ग लॉन्च करण्यात आले होते, जितो बाजी खेलके. आता हे कोणी गायले होते? तर अतिफ असलम, जो काही पाकिस्तानचा सिंगर आहे बघा अतिफ असलम, तर याने ते गायले होते. झालं कवर. दुसरा प्रश्न पाहूया. यंदाचा प्रतिष्ठित बॅलेन डी ओर पुरस्कार हा कोणत्या फुटबॉलपटूने जिंकलेला आहे? तर IMP प्रश्न, याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, उस्माने डेम्बेले. उस्माने डेम्बेले हा जो काही फुटबॉलपटू आहे बघा, तर याने यंदाचा प्रतिष्ठित बॅलेन डी ओर पुरस्कार हा नुकतंच जिंकलेला आहे. IMP प्रश्न आहे. गेल्या वर्षीचा जिंकला होता रॉड्री हर्नांडेज. रॉड्री हर्नांडेज यांनी गेल्या वर्षीचा बॅलेन डी ओर पुरस्कार जिंकला होता. सर्वाधिक बॅलेन डी ओर पुरस्कार हा कोणी जिंकलेला आहे? तर लक्षात ठेवायचा आहे लिओनेल मेस्सी. लिओनेल मेस्सीने सर्वाधिक बॅलेन डी ओर पुरस्कार हा जिंकलेला आहे.
तिसरा प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठ्या रेल्वे ऑपरेशन्स कमांड सेंटरचे उद्घाटन हे कोठे करण्यात आले आहे? तर IMP प्रश्न आहे हा देखील. त्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, साबरमती, अहमदाबाद, राज्य आहे गुजरात. साबरमती, जिल्हा अहमदाबाद आणि राज्य आहे गुजरात. तर या ठिकाणी साबरमती या ठिकाणी आशियातील सर्वात मोठ्या रेल्वे ऑपरेशन्स कमांड सेंटरचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे. आता याचं नाव काय आहे? तर साबरमती ऑपरेशन कमांड सेंटर असं याचं नाव आहे. किती एकर जागेवर बांधण्यात आलेलं आहे? तर बघा, 3.7 एकर जागेवर ते बांधण्यात आलेलं आहे. आता विकसित कोणी केलेलं आहे? तर Dedicated Freight Corridor Corporation of India Limited. काय? Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडने हे विकसित केलेले आहे. कोणत्या ठिकाणी आहे? साबरमती, अहमदाबाद या ठिकाणी. चौथा प्रश्न, आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? योग्य उत्तर असणारे पर्याय ड, डॉक्टर हिमांशू कुलकर्णी. डॉक्टर हिमांशू कुलकर्णी यांना बघा नुकतंच आंतरराष्ट्रीय जल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत डॉक्टर हिमांशू कुलकर्णी. पाचवा प्रश्न, PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कार 2025 ने कोणास सन्मानित करण्यात आले? हा देखील IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर असणारे पर्याय अ, बाबा कल्याणी. बाबा कल्याणी यांना PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कार 2025ने नुकतंच सन्मानित करण्यात आले असून 2024चा महाराष्ट्र भूषण PD Patil हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार रिकबचंद पाटील यांना प्रदान करण्यात आला होता. काय? रिकबचंद पाटील यांना तो पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. गेल्या वर्षीचा आणि या वर्षीचा बाबा कल्याणी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न आहे, नुकतंच कोणत्या देशाने के विजा सुरू करण्याचा निर्णय हा घेतला आहे? तर योग्य उत्तर असणारे पर्याय ड, चीन. चीन या देशाने नुकतंच के विजा सुरू करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. अमेरिकेने बघा H-1B हा जो काही नोकरीविषयक विजा आहे बघा, तर त्याची किंमत वाढवून जवळपास 88 लाख, भारतीय पैशांमध्ये 88 लाख एवढी केलेली आहे. आणि त्यानंतर चीनने ही घोषणा केलेली आहे के विजा सुरू करण्याचा. कोणत्या देशाने केलेले आहे? चीन देशाने केलेलं आहे. चीनची सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? शी जिनपिंग. लक्षात ठेवायचं, शी जिनपिंग. राजधानी काय आहे चीनची? कमेंट करून सांगायचं आहे. के विजा हा स्टेम म्हणजेच सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, मॅथमॅटिक्स या क्षेत्रातील तरुण लोकांसाठी हा चीनने सुरू केलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे स्टेम.
स्टेममध्ये सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स या क्षेत्रातील तरुण लोकांसाठी हा जो काही के विजा आहे बघा, तर तो चीनने सुरू केलेला आहे. चीनने आधीच 440हून काय 40हून अधिक देशांसाठी विजा फ्री प्रवेश हा सुरू देखील केलेला आहे. सातवा प्रश्न, पृथ्वीचा नवीन अर्धचंद्र 2025 PN7 हा कोणत्या वेधशाळेने शोधलेला आहे? तर पर्याय ब, पॅनस्टार्स वेधशाळा. पॅनस्टार्स वेधशाळा. तर या पॅनस्टार्स वेधशाळेने पृथ्वीचा नवीन अर्धचंद्र 2025 PN7 हा नुकतंच शोधलेला आहे. IMP प्रश्न आहे, नाव आहे 2025 PN7. शोध कोणी लावलेला आहे? तर हवाईच्या हलेकाला पर्वतावरील पॅनस्टार्स वेधशाळेने याचा शोध लावलेला आहे. आता व्यास जर आपण पाहिलं तर व्यास किती आहे? सुमारे 19 मीटर. किती? सुमारे 19 मीटर. जर फुटामध्ये पाहिलं तर 62 फीट, 62 फीट एवढा त्याचा व्यास आहे. त्यानंतर हा जो काही क्वाशीमून आहे बघा, तर हा कधी कधी पृथ्वीभोवती देखील फिरत असतो. आठवा आणि शेवटचा प्रश्न, 28व्या युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेसमध्ये कोणाची प्रशासन आणि POC परिषदेवर पुन्हा एकदा निवड झाली आहे? तर आपल्या भारताची. लक्षात ठेवायचं आहे, भारताची. 28व्या युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेसमध्ये आपल्या भारताची प्रशासन आणि POC परिषदेवर पुन्हा एकदा निवड झालेली आहे, POC. आता ही जे काही 28वी युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर बघा दुबई. लक्षात ठेवायचं आहे, दुबई या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. एक लक्षात ठेवायचं आहे, UPU, UPU, Universal Postal Union, Universal Postal Union हे लक्षात ठेवायचं आहे. IMP प्रश्न आहे बघा, विचारला जाऊ शकतो. तर UPU, Universal Postal Union याचा भारत केव्हापासून सदस्य आहे? तर 1876. लक्षात ठेवायचं आहे, 1876पासून भारत हा UPUचा सदस्य आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो UPUचा फुल फॉर्म, तर युनिव्हर्सल पोस्टल युनियन असा त्याचा फुल फॉर्म आहे. ही संयुक्त राष्ट्राची विशेष संस्था देखील आहे बघा, संयुक्त राष्ट्राची विशेष संस्था UPU आहे. 1874 साली स्थापना झाली होती आणि 1876 साली भारत हा UPUचा सदस्य बनला होता. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बर्न, स्वित्झर्लंड या ठिकाणी UPUचं मुख्यालय आहे. जर आपण पाहिलं जगातील सर्वात जुनी आंतरराष्ट्रीय संस्था कोणती, तर जगातील सर्वात जुनी आंतरराष्ट्रीय संस्था आहे बघा UPU, जिचे 192 सदस्य आहेत. किती? 192 सदस्य. IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवा.
स्वित्झर्लंड या ठिकाणी मुख्यालय आहे. 1876 साली भारत UPOचा सदस्य बनला होता. 1874 साली UPOची स्थापना झाली होती. ही जी काही 28वी युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस आहे बघा, तर ती कोठे पार पडली होती? तर दुबई या ठिकाणी पार पडली होती. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेतलेले आहेत, जे पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी त्या आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तरी मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.